राजर्षी शाहू कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय पांढरकवडा येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. पांढरकवडा, दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापिका शहा मॅडम होते. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक प्राचार्य श्री मधुकरराव गोडे सर, प्राध्यापक उपरवार मॅडम, प्राध्यापक लिंबाळे मॅडम, प्राध्यापक कुलसंगे मॅडम, प्राध्यापक कुलदीवार मॅडम होते. मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी तसेच मान्यवरांनी भावना व्यक्त करत सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा समाजावर झालेला सकारात्मक परिणाम यावर विचार व्यक्त केले. प्राध्यापक डॉक्टर किशोर अगुवार यांनी सुद्धा आपले विचार व्यक्त केले. वर्ग अकरावीच्या विद्यार्थिनींनी आपल्या भाषणातून सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचे महत्त्व पटवून दिले. आभार प्रदर्शन प्राध्यापक मुराद खेतानी यांनी केले. प्रतिनिधी ज्योत्स्ना प्रफुल नान्ने, News twenty four aapki awaz.